Kolhapur गगनबावडा रस्त्याचं रुंदीकरण सुरू आहे. नवीन पुलाच्या कामासाठी पाया खुदाई करणं आणि पायलिंग टाकण्याच्या कामास विलंब झाल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. दरम्यान आधुनिक मॅट मशीनद्वारे पाया खोदण्याला गुरुवारपासून सुरुवात केली आहे. पण पावसाळा तोंडावर आला असल्यानं नदीच्या पात्रातील भरावामुळे महापुराचा फटका बसणार आहे. Kolhapur गगनबावडा रस्त्याचं रुंदीकरण सुरू आहे. दोनवडे बालिंगा दरम्यान पुलाची आयुर्मर्यादा संपल्यामुळे या ठिकाणी पर्यायी पूल बांधण्यात येणार आहे. मात्र गेली वर्षभर पुलाचं पायलिंग टाकण्याचं काम संथ गतीनं सुरू असल्यामुळं या पावसाळ्यापूर्वी पूल पूर्ण होणार नाही. गतवर्षी कमान आर्चला पाणी लागल्यानंतर सुमारे 15 दिवस पुलावरून वाहतूक बंद करण्यात आली होती. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास झाला होता. यावेळी नागरिकांनी आंदोलन करून पुलावरून वाहतूक सुरू केली होती. तसंच गतवर्षी राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अधिकाऱ्यांनी पावसाळ्यापूर्वी पुलाचं काम पूर्ण करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र गेली वर्षभर पायलिंग टाकण्याचं काम सुद्धा पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे पावसाळ्यात पुराचं पाणी वाढल्यानंतर यंदा पुलावरून वाहतूक बंद करावी लागणार आहे. संबंधित ठेकेदाराला राष्ट्रीय महामार्ग खात्यानं अनेकदा नोटीस बजावली आहे. मात्र तरीही काम संथ गतीनं सुरू असल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. दरम्यान पावसाळा सुरू होण्याला फक्त 15 दिवसाचा अवधी असताना ठेकेदारानं आधुनिक मॅट मशीनद्वारे पाया खोदण्यास सुरुवात केली आहे. या मशीनच्या साहाय्यानं पाया खोदण्याचं काम लवकर होईल, पण 15-20 दिवसात पाऊस सुरू झाला तर पुलाचं काम पुन्हा थांबणार आहे. दरम्यान नदीपात्रात वाहनं आत जाण्यासाठी आणि पायलिंग टाकण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मुरूम टाकण्यात आलाय. या मुरुमामुळे पुराचं पाणी वाढून पुलाला धोका निर्माण होणार असून महापुराचं संकटही निर्माण होणार आहे. हा मुरूम पावसाळ्यापूर्वी काढण्यात यावा अशी मागणी नागरिकांमधून होतीये.